आपले हक्काचे व्यासपीठ, Gavchi Khabar News.
पेण येथे धनगर समाजाचे वार्षिक स्नेहसंमेलन संपन्न. खासदार धैर्यशील पाटील यांच्या हस्ते झाले उद्घाटन. जय मल्हार धनगर समाज सेवाभावी संस्था रायगड यांच्या वतीने धनगर समाजाचे वार्षिक स्नेहसंमेलनाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगर, बोरगाव पेण येथे धनगर समाजाच्या सभागृहाचे उद्घाटन राष्ट्रीय समाज पक्षाचे संस्थापक अध्यक्ष तथा माजी मंत्री महादेव जानकर यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. तर वार्षिक स्नेहसंमेलनाचे उद्घाटन खासदार धैर्यशील पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. पेण येथे धनगर समाजाचे सामाजिक सभागृह बांधण्यात आले असून त्याचे उद्घाटन रासपचे संस्थापक अध्यक्ष माजी मंत्री महादेव जानकर यांच्या हस्ते पार पडले. यावेळी समाजातील विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या समाजबांधव आणि शालेय विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी कबड्डी संघात निवड झालेली सावली सखाराम गोरे हिचा विशेष सत्कार करण्यात आला. यावेळी माजी मंत्री महादेव जानकर, खासदार धैर्यशील पाटील, भाजपचे नेते दिनेश खैर, नरेश शिंदे, रायगड जिल्हा परिषदेचे विरोधी पक्षनेते वैकुंठ पाटील, तसेच निवासी नायब तहसीलदार कालेकर, जय मल्हार धनगर समाज सेवाभावी संस्थेचे रायगड जिल्हाध्यक्ष मधुकर ढेबे, सचिव राजू आखाडे, खजिनदार सुनील कोकळे, ज्येष्ठ समाजसेवक दादू कोकळे, लक्ष्मण ढेबे, युवा नेते विजय उगडे, गंगाराम कोकळे, तसेच हरहर चांगभले धनगर समाज संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट संतोष आखाडे, सचिव अनंता हिरवे, माजी सरपंच नथुराम ढेबे, सरपंच सोनल उगडे, ताई रवींद्र खाकर, रासप कोकण प्रदेशाध्यक्ष भगवान ढेबे, तसेच संपत ढेबे, विठ्ठल आखाडे, युवा नेते संतोष घाटे, बबन हिरवे, रवींद्र बोडेकर, घाऊ आखाडे, हरिश्चंद्र उगडे, शत्रुघ्न मरगळा, तसेच साखऱ्या गोरे, रामा तिवले, विठ्ठल बोडेकर, पांडुरंग ढेबे, लक्ष्मण बोडेकर, बाभ्या उगडे, कृष्णा बोडेकर, रामा केंदे, तसेच रामा बोडेकर, धाकल्या उगडे, घाकल्या गोरे, लक्ष्मण आखाडे, बाबू उगडे, भास्कर बावदाने, झिमा बावदाने यांच्यासह अनेक समाजबांधव यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.